एवढा स्पॉन्जी असा ढोकळा कमी वेळेत आणि कमी साहित्यामध्ये कसा बनतो हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहे ढोकळा आणि तोही अगदी झटपट बनणारा आणि कमी साहित्यामध्ये. तर सगळ्यात पहिले आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्याच्यात आपण आता पाणी टाकून घेणार आहोत आणि ते पाणी आपल्याला उकळी येऊपर्यंत उकळून घ्यायचं आहे, कारण याच्यात आपल्याला जो ढोकळा आहे तो बेक करायचा आहे. पाणी उकळत आहे तोपर्यंत आपण बॅटर तयार करूयात. तर एक वाटी इथे डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच प्रमाणात आपण इथे घेणार आहे रवा. रवा हा बारीक आहे, तर एक वाटी रवा आणि एक वाटी डाळीचं पीठ आपण इथे घेतलेलं आहे आणि याच्यात टाकणार आहोत टेस्टपुरतं मीठ. आपल्याला आता याच्यात मीठ टाकल्यानंतर हे जे मिश्रण आहे, हे जे पीठ आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे जे पीठ आहे ते आपण हातानेच चांगलं मिक्स करून घेणार आहे. चमच्याने वगैरे घेतलं तर व्यवस्थित मिक्स होणार नाही आहे, म्हणून आपण ते हाताने पहिले जे कोरडंच पीठ आहे ते मिक्स करून घेऊ. याच्यात आपल्याला नंतर पाणी टाकायचं आहे. तर थोडं थोडं करून हे पाणी टाकून हे पीठ व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे. तर इथे मी जे स्पून आहे त्याने हे पीठ भिजवायचं ट्राय केलं, पण त्यांनी ते व्यवस्थित भिजवल्या जात नाही आहे, म्हणून आता आपण हातानेच हे जे पीठ आहे ढोकळ्याचं ते बनवून आता ड हे ढोकळ्याचं पीठ भिजवताना आपण थोडं थोडं पाणी टाकून ते हातानेच व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित फेटूनही घ्यायचं आहे. तर ते एकाच डायरेक्शनने, एकाच दिशेने आपण जो हात आहे तो घ्यायचा आहे, ते व्यवस्थित एकाच दिशेने फेटून घ्यायचं आहे. तर ते व्यवस्थित फेटल्या जाईल आणि जसं जसं त्याच्यात पाणी टाकायचं, म्हणजे एकदा सगळं पाणी टाकून फेटून घ्यायचं नाही आहे, थोडं थोडं पाणी टाकून ते व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. आणि जेवढं पातळ आपल्याला ढोकळ्यासाठी पीठ पाहिजे, जे त्याची कन्सिस्टन्सी तशी बनवायची आहे. तर आता हे थोडंसं घट्ट झालेलं आहे आणि याच्यात आपल्याला आणखी थोडंसं पाणी टाकून ते थोडंसं पातळ करायचं आहे. आता आपल्या ढोकळ्याचं पीठ हे एकदम रेडी झालेलं आहे. जसं व्हिडिओमध्ये दिसते त्या टाईपमध्ये तुम्ही त्या पिठाची कन्सिस्टन्सी ठेवू शकता. आता ढोकळा आपल्याला या ताटामध्ये बनवायचा आहे. अशा टाईपमध्ये तुमच्याकडे जेही भांडं असेल त्याला तुम्ही ते व्यवस्थित थोडंसं जास्त प्रमाणात तेल लावून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे आपला ढोकळा जो आहे तो खाली चिटकणार नाही. आणि ढोकळा फुगण्यासाठी आपण याच्यात फक्त टाकणार आहे इनो, दुसरं बेकिंग पावडर, बेकिंग सोडा आपण काहीही टाकणार नाही आहेत. फक्त म्हणजे इनोची एक पुडी आहे छोटी टेन रुपीजवाली, ती आपण सगळी ह्या पिठामध्ये टाकणार आहे. तर आता इथे तुम्ही बघू शकता हे पीठ किती फुगेल ते.
तर हेही पीठ इनो टाकल्यानंतर हे जे आपलं ढोकळ्याचं पीठ आहे ते व्यवस्थित इनो मिक्स होईल असं मिक्स करून घ्यायचं आहे. एकाच साईडने ते एकाच डायरेक्शनने आपला हात जो आहे तो चालवायचा आहे आणि ते व्यवस्थित पीठ इनो मिक्स होईल असं भिजून घ्यायचं आहे. थोडंसं एकदम थोडंसं त्याच्यात पाणी टाकायचं आहे जेणेकरून जो इनो आहे तो आपला व्यवस्थित या पिठामध्ये मिक्स होऊन जाईल. तर एकदम झटपट बनणारा असा हा ढोकळा आहे, याची रेसिपी आहे. तर हे जे आहे आपलं ढोकळ्याचं पीठ एकदम रेडी झालेलं आहे आणि हे या ताटात आपण ते आता ओतून घेऊयात. आणि हेच आपण ते जे पाणी गरम करायला ठेवलं होतं कढईमध्ये त्याच्यावर हे जे ताट आहे हे अशाच टाईपमध्ये व्यवस्थित हे ढोकळ्याचं पीठ ह्या ताटामध्ये टाकून त्या कढईवर हे आपण ताट ठेवणार आहे. तर त्याच्यामध्ये बबल येतील असं थोडं येणार नाही याच्यासाठी थोडीशी काळजी घ्यायची आहे. तर पाणी आता आपलं चांगलं उकळून झालेलं आहे आणि हा हे जे ताट आहे ते हे त्या कढईवर आता ठेवायचं आहे आणि ह्या याच्यावर झाकणही आपल्याला ठेवायचं आहे आणि थोडंसं या झाकणावर आपण काहीतरी ओझं ठेवू जेणेकरून थोडीफारही हवा याच्यातली लिकेज होणार नाही, त्याच्यामुळे ढोकळा हा एकदम छान फुगेल. तर ढोकळा तिकडे तयार होतोय त्याच्यासाठी आपण तोपर्यंत इकडे पाणी बनवूयात. तर आता थोडंसं एक वाटी पाणी घेऊन त्याच्यामध्ये आता आपण साखर टाकलेली आहे आणि ती ते पाणी जे आहे ते साखर विरघळेपर्यंत उकळून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला आता इकडे फोडणीही द्यायची आहे. त्याच्यासाठी घेतलेला आहे हिरवी मिरची, कोथिंबीर आणि कढीपत्ता. तर आता हे आपलं जे पाणी आहे गोड पाणी ते उकळून झालेलं आहे आणि तोपर्यंत ढोकळाही बघू आपण चेक करून झालेला आहे की नाही. तर आता तुम्ही इथे बघू शकता किती छान हा ढोकळा व्यवस्थित फुगलेला आहे आणि आपण चेक केलं तर चाकूलाही काहीच पीठ लागत नाही आहे. म्हणजे आपला जो ढोकळा आहे तो एकदम दहा मिनिटात हा फुगून मस्त रेडी झालेला आहे. तर हा गरमागरम ढोकळा खूप छान दिसतोय आणि याची स्मेल छान येते, पण तुम्हाला आता ती व्हिडिओमध्ये येत नसेल. तर आता आपण देणार आहे त्याला फोडणी. इथे जिरे मोहरी मी तेलामध्ये टाकलेले आहे आणि ते पूर्णपणे चांगले फुटू द्यायचे आहेत. आणि मग ह्या तेलामध्ये आपण टाकणार आहोत हिरवी मिरची आणि कढीपत्ता. आणि जी कोथिंबीर आहे ती आताच फोडणीला टाकायची नाही आहे. जी कोथिंबीर आहे ती आपण टाकणार आहोत ढोकळ्याच्या एकदम वरती लास्टला. तर आता हिरवी मिरची आणि कढीपत्ता टाकून ते चांगलं परतून घ्यायचं आहे. ते व्यवस्थित फुटूपर्यंत ठेवायचं आहे. आता आपलं हिरवी मिरची आणि जे कढीपत्ता वगैरे आहे ते आता रेडी झालेलं आहे. आणि आता आपण हे टाकणार आहोत जो आपला ढोकळा आहे त्याच्यावरती. ढोकळा थोडासा थोडासा थंड होऊ द्यायचा आहे आणि मग हे टाकायचं आहे. तर सगळ्यात पहिले आपण टाकून घेऊयात जे आपलं गोड पाणी आहे ते.
तर गोड पाणीही व्यवस्थित झालेलं आहे. तर हे पहिले पाणी आपण ह्या ढोकळ्यावर आपल्या सगळं पूर्णपणे व्यवस्थित जेवढं त्याला लागेल त्याच्यात मुरेल ढोकळ्यामध्ये तेवढं टाकून घ्यायचं आहे. मेन ह्या जे गोड पाणी असतं त्याने ढोकळ्याची टेस्ट ही खूप छान लागते, अगदी विकत आपण ढोकळा आणतो तशा टाईपमध्ये. तर आता हे पाणी आणखी आपण ढोकळा कट केल्यानंतरही टाकणार आहोत. तर पाणी टाकलेलं आहे. नंतर जी आपली फोडणी आहे हिरवी मिरची आणि कोथिंबीर याची, तीही आता आपण टाकून घेतलेली आहे आणि आता ती आपण व्यवस्थितपणे या ढोकळ्यावर चांगली पसरून घेऊयात. ही फोडणी आपली चांगली ढोकळ्यावर व्यवस्थित पसरून घेतल्यानंतर आपल्याला त्याचे जसे रेडीमेड ढोकळा मिळतो तशा टाईपमध्ये त्याचे हे कट करून घ्यायचे, त्याचे जे काप आहेत ते बनवून घ्यायचे आहे. म्हणजे आपल्याला तो खायला सोपा जाईल आणि मला तुम्हाला दाखवायलाही तो ढोकळा सोपा जाईल. तर ढोकळा खूप फुगलेला आहे, आता तो कट केल्यानंतर तुम्हाला दिसेलच. तर अशा प्रकारे व्यवस्थितपणे तो कट करून घ्यायचा आहे. या पद्धतीने आहे जो आपला ढोकळा तो एकदम झटपट होऊन जातो आणि खायलाही एकदम टेस्टी असा बनतो. तर आम्ही अर्ध्या तासाच्या आत ठरवलं की ढोकळा बनवू आणि तो रेडी होऊन आम्ही खाल्लाही. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि आणखी अशा साध्या सोप्या रेसिपीज मी तुमच्यासाठी नेहमी घेऊन येईल. तर चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर जाऊन सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशा टाईपचा ढोकळा हा तुम्ही नक्की बनवून बघा. तर कमेंट करून नक्की सांगा ही जी रेसिपी आहे ही तुम्हाला आवडली का आणि ही जी ढोकळ्याची पद्धत आहे तीही तुम्ही घरी करून बघितली का. तर भेटू असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तो.